Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम. आपण पाहतात news twenty four Sahyadri. पाहूया दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये. राज्यातील तीन लाचखोर शिक्षणाधिकाऱ्यांना एकाच वेळी दणका. मराठा आरक्षणाच्या क्युरेटिव्ह याचिकेवर सुप्रीम कोर्टात सुनावणी पूर्ण. भुजबळ यांना ओबीसी सब कॅटेगरीशन कळत नाही, माजी खासदार हरिभाऊ राठोड. नांदेडमध्ये मराठा आरक्षणाच्या उपोषणस्थळी महापरिनिर्वाण दिन साजरा. सरकारने दादर स्थानकाचं नामांतर चैत्यभूमी असं करावं, वर्षा गायकवाड. महाविकास आघाडीने आपल्या माकड चेष्टा तात्काळ थांबवावेत, अरुण सावंत. राष्ट्रवादीचे नेते नवाब मलिक हिवाळी अधिवेशनात दिसणार. मलकापूरमध्ये पती पत्नीने लहान मुलाला घेऊन केली दुचाकीची चोरी. आधी मराठा आरक्षण नंतर शासकीय कार्यक्रम, संकल्प यात्रेचा रथ निधोना ग्रामस्थांनी परत पाठवला. राष्ट्रवादीच्या संघर्ष सभेला पवारांसोबत उद्धव ठाकरे, दिग्विजय सिंह येणार. इस्रायलच्या हल्ल्यात लेबनानच्या सैनिकाचा मृत्यू. उल्हासनगर तालुका क्रीडा केंद्र अडगळीत. मध्य प्रदेश, राजस्थान आणि छत्तीसगडमध्ये नवीन चेहऱ्यांना संधी. अंमली पदार्थ विक्रेत्यांची रत्नागिरी पोलिसांनी उतरवली झुंज, सुमारे चार कोटींचा साठा जप्त. मेट्रोचे काम सुरू असताना गर्डरवरून पडून कामगाराचा मृत्यू, मनसे आक्रमक. सगळेच मराठा आता ओबीसी होत आहेत, छगन भुजबळ यांचा गंभीर आरोप. हुडहुडीची थंडी नाहीच, साताऱ्यात पुन्हा अवकाळी ढग, शेतकरी चिंतेत. आर्थिक फसवणूक करणाऱ्या मुंबई पुण्याची दुखली गजाआड. खासदारांचा दौरा होताच कल्याण शीळ फाटा ते महापे रस्ता रुंदीकरणास सुरुवात. ओडिशातून आलेल्या नऊ लाखांचा गांजा जप्त, एलसीबी पथकाची कारवाई. लातूर जिल्हा पाणी टंचाईच्या उंबरठ्यावर, आठ प्रकल्पात केवळ एकवीस टक्के उपयुक्त जलसाठा. हिवाळी अधिवेशनात या पाच प्रश्नावरून सरकारला घेरणार, अंबादास दानवेंचा इशारा. आता मोदी सरकारने साडेचारशे रुपये सिलेंडर द्यावे, कन्हैया कुमार. खऱ्या अर्थाने शिक्षणाचे महत्त्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अधोरेखित केले, Vikram Deshmane. Sahyadri top twenty four हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची, मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.